आज ना खमंग अशी थोडी वेगळी अशी कोबीची कोशिंबीर करून दाखवते. हा, कोबी धुवून बारीक चिरून घेतले बा, एकदम बारीक चिरले. आता काय करते, ह्याच्यात थोडं तेल टाकलं आहे बा, थोडं टाकायचं. मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकते. जिरे झालं की मिरची टाकते. मिरची पाहिजे ना आपल्याला कोशिंबिरीला. आता थोडं कढीपत्त्याची पानं टाकली आणि सुवासासाठी हिंग टाकते. हिंगाचा सुवास छान येतो. आता ही कोशिंबीरची फोडणी तयार झाली. आता मी गॅस बंद करते. हां, काय नाही हो, अगदी पटकन होते. आता ही आपण फोडणी तयार केली ना, ती आता बारीक चिरलेल्या कोबीवर ओतायची बघा. सारखे ओतून घ्यायची आणि मिक्स करायची. काय आहे, भाजी गिजी आपण करतो रोज रोज, पण तोंडी लावायला डाळ बीळ असते की त्याच्या तोंडी लावायला आपल्याला बरं पडतं. ही झटकन पाहुणे पळाले, काय करायचं, इकडे ताटं वाढली काही भाजी, हे बघा मीठ टाकते. ताटं वाढली की आपले पटदिशी कोशिंबीर केली आणि दिली ताटात. हे बघा, एक शेंगदाण्याचं कूट टाकते आणि दही टाकायचं. हां, दही टाकायचं आणि पुन्हा सगळं मिक्स करायचं असं. हे बघा, कोथिंबीर टाकली. कोणाला पाहिजे असतं तर थोडी चिमूटभर साखर टाकायची, पण मी नाही टाकली साखर, प्रत्येकाची आवड असते ना. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झाले. आता आपली झाली कोबीची झटपट कोबीची कोशिंबीर तयार. तुम्हाला जर माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असेल तर आईच्या रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.